नमस्कार, जगू आनंदे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा नमस्कार, जगू आनंदे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज माझ्या नातीच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आजचा व्हिडिओ माझ्या नातीचे कौतुक करणार आहे. चला तर मग एका नवीन व्हिडिओकडे. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. नाव तिचे ग रुपाली, जशी मोहक आबोली. नाव तिचे ग रुपाली, जशी मोहक आबोली. माझी लाडाची बाहुली आहे मायेची सावली. माझी लाडकी बाहुली आहे मायेची सावली. सुखी आहे सासरला, सुखी आहे सासरला, सासूबाई लाड करी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. सासू सासरे मायाळू, लेकीवाणी माया करी. सासू सासरे मायाळू, लेकीवाणी माया करी. माझी समंजस नात आदर मनोभावे करी. माझी समंजस नात आदर मनोभावे करी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. आज दिवस सौख्याचा, वाढदिवस लग्नाचा.
आज दिवस सौख्याचा, वाढदिवस लग्नाचा, लाभला ग जीवन साथी, लई प्रेमळ मनाचा. त्यांच्या सुखी संसाराला, त्यांच्या सुखी संसाराला आशीर्वाद मांगल्याचा. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी. लाडकी गणात माझी नांदे सासरी, माझी लाडकी परी, माझी लाडकी परी, माझी लाडकी परी. धन्यवाद.